सोशल मीडियावर ओळख करून डॉक्टर महिलेला ब्लॅकमेल करत वारंवार अत्याचार केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरात उघडकीस आली आहे. तेलंगणातील आरोपी सी अमरनाथ याला पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने इंस्टाग्रामवरून ओळख वाढवत पीडित डॉक्टर महिलेला भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगरात आला. पीडितेचा गैरफायदा घेत हॉटेलमध्ये अत्याचार केला आणि फोटो व्हिडिओ काढून तुझ्या नवऱ्याला पाठवेल असं म्हणत ब्लॅकमेल करत चार लाख रुपये उकळले. सतत धमक्या, ब्लॅकमेल आणि पैशांच्या मागणीनं त्रस्त झालेल्या पीडितेने अखेर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी आरोपीला तेलंगणातून अटक करून न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
आमच्याकडे एक महिला आली होती. त्यांनी जे आहे तर त्यांची एक इंस्टाग्रामवर एका व्यक्तीशी ओळख झाली आणि ती ओळख झाल्यानंतर जे आहे तर सदरचा व्यक्ती जो आहे प्रत्यक्ष म्हणजे तो जो व्यक्ती राहणारा होता नागार्जुन नगर नाला नालागोंडा तेलंगणा येथील होता. आणि मग नंतर तो तिला जो आहे तर प्रत्यक्ष इथे येऊन भेटायचा. मग त्यांनी असं बाहेर वगैरे भेट भेटीगाठी झाल्या एक दोन वेळेस आणि त्याच्यानंतर जे आहे तर काही वेळेस जो आहे तर हॉटेलमध्ये ते भेटले आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीने तिच्यासोबत जे आहे तर फोर्सफुली शारीरिक संबंध ठेवलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यावरून जे आहे आपण गुन्हा दाखल करून घेतला आणि सदरची व्यक्ती जी आहे तर ती तेलंगणाहून इकडे येऊन त्या व्यक्तीला भेटायची आणि त्यावेळेस ज्यावेळेस असं संबंध झाला तर त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ आणि फोटो वगैरे तिचे काढून ठेवलेले होते आणि त्याच्यानंतरसुद्धा जो आहे तर तो तिला मग धमकायचा की तुम्हाला काही पैसे वगैरे नाही दिले तर मग हे व्हिडिओ वगैरे व्हायरल करेल तुझं, तुझ्या पतीला सांगून देईल. आणि तिने जे आहे तर त्यांनी उसने पैसे तिला मागितले होते, तिच्या नावावर लोन उचलून ते पैसे तिने त्याला दिले होते. मग त्याने त्यातले अर्धे पैसे जे आहेत तर एक लाख पंचेचाळीस हजार रुपये तिला रिटर्न केले, परंतु त्यापैकी जे आहे आणखी एक दोन दोन सव्वा दोन लाख रुपये त्याच्याकडे आणखी त्या तिचे बाकी आहेत. आणि हे जे आहे तर ह्यांचे अशा पद्धतीचे जे संबंध आले तर त्यामुळे ती स्वतः पण घरच्यांना वगैरे सांगायला घाबरत होती, परंतु ह्या गोष्टीला आता ती खूप त्रस्त झाली आणि त्रस्त होऊन तिने तिच्या हसबंडला सांगितले आणि हसबंडला सांगितल्यामुळे त्यांनी जे आहे आमच्याकडे येऊन तक्रार दिली आणि त्या पद्धतीने आपण जे आहे पोलीस स्टेशन वेदांतनगर या ठिकाणी सी आर नंबर एकशे एकोणनव्वद कलम चौसष्ट एक, चौसष्ट दोन, तीनशे एक्कावन्न दोन बी एन एस प्रमाणे जो आहे गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. आणि सदर आरोपीचा जो आहे की दोन चार दिवसापासून आम्ही शोध घेत होतो. तो तेलंगणा येथील असल्यामुळे तिकडे टीम वगैरे पाठवून थोडंसं लवकर तो भेटला नाही, तर त्याच्यामुळे जे आहे आम्ही क्लुप्ती करून त्यालाच महाराष्ट्रात बोलून घेतलं आणि मग तो देवगाव, आसेगाव, दौलताबाद या ठिकाणी एक दोन दिवस फिरला आणि नंतर जे आहे तर काल आम्ही त्याला अटक केलेली आहे आणि आज रोजी जे आहे तर पी सी आरसाठी हजर करीत आहोत.